राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गजबजलेले श्री शाहू रेल्वे टर्मिनस. दुपारचे पावणे एक वाजलेले. प्रत्येक प्रवाशाला रेल्वे कधी येणार आणि आपण आसनस्थ कधी होणार याची चिंता. कोणी पांथस्थ, कोणी प्लॅटफॉर्मवरच आसनस्थ. अशावेळी कोरगावकर हायस्कूलचे इयत्ता आठवीचे विद्यार्थी मराठी विषय शिक्षक सदाशिव हाटवळ यांच्या समवेत प्लॅटफॉर्मवर येतात आणि चक्क गर्दीसमोर लाखाच्या कोटींच्या गप्पांचं सादरीकरण होतं. सुरुवातीला फलाटावरील प्रवाशांना काहीतरी वेगळं घडतं याची जाणीव होते. लाखाच्या कोटींच्या गप्पा ऐकण्यासाठी प्रवाशांची गर्दी होते. या गर्दीत इयत्ता आठवीतील बालभारती पुस्तकातील वसंत जोशी लिखित लाखांच्या कोटींच्या गप्पा हा पाठ अध्ययन अनुभूतीसाठी सादर होतो. शाळेतील उपक्रमशील शिक्षक सदाशिव रहाटवळ यांनी संबंधित पाठ आणि त्याचा आशय मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांना सांगितला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता रेल्वे अधिकारी आर के मेहता यांना पत्र लिहून त्यांची अनुमती घेतली. त्यानंतर हा पाठ कृतीयुक्त पद्धतीने रेल्वे प्लॅटफॉर्म आणि प्रत्यक्ष रेल्वेमध्ये विद्यार्थी वर्धन माने, सोहम वाघमारे, रुद्र कांबळे यांच्या संवादाच्या माध्यमातून आकारास आला. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, कलाशिक्षक नागेश हंकारे यांच्यासह इयत्ता आठवीतील चाळीस विद्यार्थी या आशयघन पाठाचे साक्षीदार बनले. शरद तळवलकर आणि राजा गोसावी यांच्या नाटकाची रेल्वेतील रंगीत तालीम आणि त्यातून पिशवीत रक्कम आहे असे समजून केलेली चोरी, त्यानंतर प्रवाशांची घालमेल आणि गमतीदार शेवट अशा फार्सिकल पद्धतीने प्रसंग उलगडत जातो. नेमका हाच धागा पकडून विद्यार्थी प्रवासी बनले. कुणी अप्पर कुणी लोअर अशा पद्धतीने बर्थ पकडले आणि पाठाचे अध्ययन करता करता बिनभिंतीच्या शाळेची सुखद अनुभूती घेतली. या पाठाचे घटकाभराच्या प्रवाशांनी कौतुक केले. शिवाय स्थानक प्रबंधक, प्रशिक्षक, अधीक्षक, कर्मचाऱ्यांनी रेल्वेची इत्यंभूत माहिती विद्यार्थ्यांना दिली. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी कोरगावकर हायस्कूल ही ज्ञानरचनावादच नव्हे तर निसर्गवाद, वास्तववाद यांच्या जाणीवेतून अध्ययनाच्या नेणिवेपर्यंत नेणारी उपक्रमशील शाळा असल्याचं सांगून शाळेतील शिक्षक अध्यापनात नाविन्य आणण्याचा सतत प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. शालेय समितीच्या अध्यक्षा सुचेता कोरगावकर, सचिव एम एस पाटोळे यांनी या उपक्रमाबाबत शाळेचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. लाखाच्या कोटीच्या गप्पा आणि रेल्वे स्थानकावरचा पाठ घेणारे उपक्रमशील शिक्षक सदाशिव रहाटवळ, प्रेरणा देणारे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, कला शिक्षक नागेश हंकारे यांचे शैक्षणिक वर्तुळात कौतुक होते आहे.